मार्केट ट्रेड या मराठी युट्यूब चॅनलमध्ये सगळ्यांचं सहर्ष स्वागत आहे. तर मित्रांनो, आज आपण बघणार आहोत बुधवारच्या ट्रेडिंग सेशनमध्ये आपण कशा पद्धतीने निफ्टी आणि बँक निफ्टीमध्ये ट्रेडिंग करू शकतो, कोणत्या लेवल महत्त्वाच्या आहेत आणि जी काही मंथली एक्सपायरी गुरुवार आहे त्या मंथली एक्सपायरीसाठी उद्या मार्केट कशा पद्धतीने मूव्ह करू शकतं. कारण की मार्केटमध्ये कधी कधी असं होतं की जो काही मंथली एक्सपायरी एक्सपायरी रिलेटेड जो काही मूव्ह आहे तो मूव्ह बुधवारीच मिळत असतो किंवा मंथली एक्सपायरीच्या आदल्या दिवशी मिळत असतो. त्यामुळं मार्केटमध्ये आपल्याला उद्या कोणत्या लेवल महत्त्वाच्या आहेत, जो काही मंथली एक्सपायरीचा मूव्ह जर आदल्या दिवशी आला तर आपण कोणत्या लेवलवरून त्या मूव्हला कॅच करू शकतो याची सविस्तर चर्चा आपण ह्या व्हिडिओच्या माध्यमातून करणार आहोत. जर तुम्ही ओव्हरऑल मार्केटला जर आज ऑब्झर्व केलं तर मार्केटमध्ये जो काही डे लो झाला त्या डे लो पासून मार्केटमध्ये एक चांगली रिकव्हरी बघायला मिळाली, स्पेशली बँक निफ्टीमध्ये आणि फिन निफ्टीमध्ये, आणि नंतर मार्केट हायर साईडला जाऊन क्लोज झाले. जर तुम्ही बँक निफ्टीचा विचार केला तर बँक निफ्टीमध्ये आपल्याला शेहेचाळीस हजार पाचशे अठ्ठ्याऐंशीला क्लोजिंग मिळाले, म्हणजे बँक निफ्टीने शेहेचाळीस हजार पाचशे ही लेवल होल्ड केलेली आहे. जर तुम्ही निफ्टीचा विचार केला तर निफ्टीमध्ये आपल्याला बावीस हजार एकशे अठ्ठ्याण्णवला क्लोज झाले, म्हणजे जवळजवळ बावीस हजार दोनशे हा जो काही मार्केटचा जो काही हायर पॉईंट आहे तर हायर पॉईंटला निफ्टीनं क्लोजिंग दिले. तर निफ्टीमध्ये आज जे काही बाईंग आलं as compare to bank Nifty, निफ्टीमधलं जे काही बाईंग होतं ते स्ट्रॉंग होतं. याच्यामध्ये I T सेक्टरचे स्टॉक असतील, फार्मा सेक्टर, ह्या से दोन सेक्टरनी मार्केटला वरती न्यायचं काम केले. बँक निफ्टीमध्ये पण आपल्याला एक जबरदस्त मोमेंटम लोअर साईडवरून बघायला मिळाला आणि मार्केटमध्ये एक चांगली रिकव्हरी आपल्याला बघायला मिळाली. जर तुम्ही ही कॅन्डल जर मार्केटमध्ये स्पेशली बँक निफ्टीमध्ये बघितला तर ही कॅन्डल तुम्ही दोन पद्धतीने ट्रेड करू शकता. तर आता ह्या कॅन्डलचा हाय आणि ह्या कॅन्डलचा लो खूप महत्त्वाचा आहे. तर ही कॅन्डल दोन पद्धतीने काम करू शकते. तर मार्केटमध्ये सध्या जो काही ट्रेंड आहे तो ट्रेंड सध्या कंटिन्युअसली लोअर साईडला मार्केट येताना दिसतंय. जर ही एक इनसाइड कॅन्डल म्हणून जर ह्या कॅन्डल वर्क केला, म्हणजे जर ह्या कॅन्डलचा लो जर ब्रेक झाला स्पेशली शेहेचाळीस हजार तीनशे ही लेवल जर बँक निफ्टीला होल्ड नाही झाली तर बँक निफ्टीमध्ये ही कॅन्डल एक इनसाइड कॅन्डल म्हणून काम करू शकते आणि तिथं लोअर साईडला परत बँक निफ्टीमध्ये एक जबरदस्त सेलिंग आपल्याला बघायला मिळू शकतं. आणि हायर साईडला जर बँक निफ्टीने ह्या कॅन्डलच्या हायर साईडला जर ट्रेड करायला चालू केलं तर इथे एक मार्केटसाठी एक बॉटम आउट तयार होईल. नियर टर्मसाठी मार्केटने एक बॉटम तयार केला असं इथं कन्सिडरेशन होईल आणि परत मार्केट हायर साईडला जाऊ शकतं. मार्केटमध्ये कशा पद्धतीने ओपनिंग होतं, ग्लोबल मार्केटच्या क्यू कशा पद्धतीने आहेत ह्याच्यावरती सगळं मार्केट उद्या ट्रेड करू शकतं. उद्या मार्केटमध्ये मंथली एक्सपायरीचे आदले आदलं सेशन आहे. मार्केटमध्ये काम करताना तुम्हाला एक गोष्ट आता ऑब्झर्व झाली असेल, प्रीमियम आहे ते प्रीमियम डीके खूप जास्त झालेला आहे. मार्केटचे प्रीम मार्केटमध्ये काम करताना जर तुम्हाला ॲट the मनीचे प्रीमियम जर स्वस्त मिळत असतील तर ऑप्शन सेलरला तिथं काही सुद्धा मिळत नसतं. त्यामुळं जर मार्केट पर्टिक्युलर लेवलवरून जर हायर साईडला जायला चालू झालं, ऑप्शनचे प्रीमियम जर कमी असतील तर ऑप्शन बायरसाठी हे खूप चांगली गोष्ट असते आणि ऑप्शन बायर ह्या या जो काही मोमेंटम आहे ह्या मोमेंटममध्ये चांगला पैसा कमवू शकतो. तर आता बघूया की आपण उद्याच्या ट्रेडिंग सेशनमध्ये कशा पद्धतीनं निफ्टी आणि बँक निफ्टीमध्ये ट्रेड प्लॅन करू शकतो, स्पेशली बँक निफ्टीमध्ये, कारण की बँक निफ्टी गेली चार ते पाच दिवस झालं जो काही साईडवेज झोन आहे त्या साईडवेज झोनच्या बाहेर जायना झाले, हायर साईडला रेजिस्टन्स घेते, लोअर साईडला सपोर्ट घेते आणि साईडवेज झोनमध्येच कंटिन्युअसली ट्रेड करत आहे. तर मित्रांनो आता बघूया की पंधरा मिनिटाच्या टाइम फ्रेमवरती आपण कशा पद्धतीनं हे जे काही इंडायसेस आहेत ह्या इंडायसेसमध्ये ट्रेड प्लॅन करू शकतो. जर तुम्ही पंधरा मिनिटात जर प्राइस ॲक्शन आज जर इंट्राडेमधले जर प्राइस ॲक्शन जर ऑब्झर्व केलं तर बँक निफ्टीमध्ये पॉझिटिव्ह प्राइस ॲक्शन होतं. निफ्टीमध्ये सकाळपासूनच एक स्ट्रेंथ होती. I I T सेक्टरचे स्टॉक, फार्मा सेक्टरचे स्टॉक निफ्टीला हायर साईडला न्यायचं काम करत होते. पण स्पेशली बँक निफ्टीमध्ये जो काही सेल सेल ऑफ आला सव्वा दहा दहा सव्वा दहाच्या दरम्यान, त्यानंतर मार्केटमध्ये एक चांगली रिकव्हरी आली आणि मार्केटनं जो काही डे हाय तयार केला, सकाळच्या सेशनमध्ये जो काही हाय तयार केला त्या हायच्या वरती क्लोजिंग दिले. म्हणजे मार्केटमध्ये जे काही आता पॉझिटिव्ह प्राइस ॲक्शन तयार व्हायला लागलेलं आहे ते प्राइस ॲक्शन हायर साईडला बँक निफ्टीला घेऊन जाऊ शकतो. पण त्यासाठी बँक निफ्टीला हायर साईडला मेन हर्डल आहे ते शेहेचाळीस हजार आठशे ही लेवल, शेहेचाळीस हजार आठशे ह्या लेवलच्या वरती बँक निफ्टीमध्ये आपल्याला एक जबरदस्त शॉर्ट कव्हरिंग रॅली बघायला मिळू शकते. कारण की आठशे ही जी काही लेवल आहे ही बँक निफ्टीमध्ये खूप महत्त्वाची लेवल आहे. कधी कधी ही लेवल सायकोलॉजिकल जी काय राऊंड फिगर लेवल आहे त्यापेक्षा स्ट्रॉंग रेजिस्टन्सचं काम करते. त्यामुळे शेहेचाळीस हजार आठशे ह्या लेवलच्या वरती बँक निफ्टीमध्ये आपल्याला एक जबरदस्त शॉर्ट कव्हरिंग रॅली बघायला मिळू शकेल. आणि लोअर साईडला जर तुम्ही बँक निफ्टीचा विचार केला तर शेहेचाळीस हजार तीनशे आणि शेहेचाळीस हजार दोनशे ह्या दोन लेवल बँक निफ्टीसाठी खूप महत्त्वाचं काम करणार आहेत. तर बघूया की आता उद्याच्या ट्रेडिंग सेशनमध्ये आपण कशा पद्धतीने ट्रेड प्लॅन करू शकतो. जर तुम्ही पंधरा मिनिटाच्या टाइम फ्रेमवर जर बँक निफ्टीचा चार्ट बघितला तर बँक निफ्टी हायर साईडला ह्या ट्रेंड लाईनला रेजिस्टन्स घेताना दिसतोय, रेजिस्टन्स जबरदस्त रेजिस्टन्स फेस करताना दिसतोय आणि शेहेचाळीस हजार तीनशे ते शेहेचाळीस हजार चारशे ह्या लेवलला बँक निफ्टीमध्ये एक जबरदस्त सपोर्ट आहे. ऑप्शनच्या डेटामध्ये पण सपोर्ट आहे, चार्टिकली पण सपोर्ट आहे आणि जी काय राऊंड फिगर लेवल आहे त्या राऊंड फिगर लेवलमध्ये पण बँक निफ्टीमध्ये आपला एक सपोर्ट दिसतोय. तर बँक निफ्टीसाठी आता उद्याच्या सेशनसाठी शेहेचाळीस हजार पाचशे आणि शेहेचाळीस हजार तीनशे ह्या दोन लेवल खूप महत्त्वाचे आहेत. जर बँक निफ्टी उद्याच्या ट्रेडिंग सेशनमध्ये शेहेचाळीस हजार पाचशे पन्नास ते शेहेचाळीस हजार सहाशे पन्नास ह्या लेवलच्या दरम्यान ओपन झाला, मार्केटने तर कन्सोलिडेशन केलं आणि जर ही लेवल जर हायर साईडला ब्रेकआउट मिळाली आणि त्यानंतर जर मार्केटमध्ये H D F C bank, S B I, I C I C I bank, त्यानंतर ॲक्सिस बँक ह्यामध्ये जर स्ट्रेंथ असेल तर निफ्टी बँक निफ्टी पहिल्यांदा आपल्याला शेहेचाळीस हजार सातशे ऐंशी ह्या लेवलकडे जाताना दिसू शकतो. तर बँक निफ्टीमध्ये शेहेचाळीस हजार आठशे हा एक स्ट्रॉंग रेजिस्टन्स आहे. मार्केटमध्ये जर हा रेजिस्टन्स दुपारच्या सेशनमध्ये ब्रेकआउट मिळाला किंवा साडेबारा एक नंतर जर स्पेशली बँक निफ्टीनं शेहेचाळीस हजार आठशे तेहतीस ही लेवल जर हायर साईडला ब्रेकआउट केली तर बँक निफ्टीमध्ये आपल्याला एक शॉर्ट कव्हरिंग रॅली बघायला मिळू शकेल. बँक निफ्टीचं त्यावेळेचं पहिलं टार्गेट असणार ते सत्तेचाळीस हजार, तर सत्तेचाळीस हजार ह्या टार्गेटपर्यंत बँक निफ्टीमध्ये आपल्याला एक शॉर्ट कव्हरिंग रॅली बघायला मिळेल. आणि जर सत्तेचाळीस हजार ही लेवल पण हायर साईडला मार्केटनं होल्ड केली तर बँक निफ्टी परत आपल्याला एक दीडशे ते दोनशे पॉईंटची हायर साईडची रॅली तुम्हाला तिथे दाखवू शकतो. कारण की आजचं इंट्राडेचं जे काही मार्केटमधलं जे काही प्राइस ॲक्शन होतं किंवा जो काही मूड माहोल होता तो पॉझिटिव्ह होता. त्यामुळे जर मार्केट फ्लॅट ओपन होऊन जर ह्या ट्रेंड लाईनच्या हायर साईडला जर सस्टेन झालं तर मार्केटमध्ये तुम्हाला हे तीन टार्गेट ओपन होताना दिसू शकतात. कारण की मार्केट हा जो काही रेजिस्टन्स आहे हा रेजिस्टन्स एकदम पटापट ब्रेकआउट देणार नाही. मार्केट काय करणार, पहिला इथंपर्यंत जाणार, थोडं कन्सोलिडेट करणार, परत इथं जाणार, परत इथं थोडं कन्सोलिडेट करणार आणि परत हायर साईडला कन्सोलिडेट करत जाणार. त्यामुळं मार्केटमध्ये जोपर्यंत ब्रेकआउट मिळत नाही, कन्फर्म ब्रेकआउट मिळत नाही, H D F C bank, I C I C I bank, S B I ह्या बँका हायर साईडला ट्रेड करत नाही तोपर्यंत तुम्ही कॉल साईडला तिथं पटापट एंट्री घेऊ नका, वेट करा, buy on dip strategy use करा. मार्केटने एकदा ही लेवल ब्रेकआउट दिली तर तुम्ही buy on dip strategy use करू शकता. त्यावेळेस तुम्ही तिथं चांगल्या रिस्क रिवॉर्ड रेशोचे ट्रेड तुम्हाला बघायला मिळू शकतात.
जर बँक निफ्टी उद्याच्या सेशनमध्ये फ्लॅट ओपन झाला तर बँक निफ्टीसाठी लोअर साईडला तुम्हाला दोन लेवल वॉच करायचे आहेत. पहिली लेवल आहे ती सेहेचाळीस हजार चारशे अठ्ठ्याऐंशी आणि दुसरी लेवल आहे ती सेहेचाळीस हजार तीनशे बावीस. ह्या दोन लेवल बँक निफ्टीमध्ये स्ट्रॉंग सपोर्टचं काम करत आहेत. आजच्या सेशनला पण बँक निफ्टी सेहेचाळीस हजार तीनशे ह्या लेवलकडे आला, पण इथून मार्केटमध्ये एक स्ट्रॉंग रिव्हर्सल आला. त्यामुळं ही जी काही मंथली एक्सपायरी ह्या मंथली एक्सपायरीला सेहेचाळीस हजार तीनशे हा जो काही सपोर्ट आहे हा सपोर्ट एक गोल्डन मीन असणार आहे. ह्या सपोर्टवरून मार्केटमध्ये आपल्याला एक जबरदस्त रिव्हर्सल आज बघायला मिळाला आहे. त्यामुळं जर उद्याच्या सेशनमध्ये हा जर सपोर्ट रिटेस्ट बँक निफ्टीनं केला तर बँक निफ्टीमध्ये तुम्ही buy on dip strategy use करू शकता. जर जे काही रिस्की ट्रेडर आहे त्या रिस्की ट्रेडरला जर ट्रेड करायचं असेल तर बँक निफ्टी सेहेचाळीस हजार चारशे अठ्ठ्याऐंशी या लेवलच्या खाली जर ट्रेड करायला चालू झाला तर तुम्ही पुट ऑप्शनचा विचार करा. त्यावेळेस बँक निफ्टी आजचा जो काही लो आहे तो लो रिटेस्ट करायला येऊ शकतो. पण मार्केटमध्ये जर तुम्हाला चांगला रिस्क रिवॉर्ड रेशो जर फाइंड आउट करायचा असेल तर तुम्ही buy on dip strategy use केला तर तुम्हाला बँक निफ्टीमध्ये एक चांगला रिस्क रिवॉर्ड रेशोचा ट्रेड बघायला मिळेल. जर बँक निफ्टी उद्याच्या सेशनला फ्लॅट ओपन न होता गॅप अप ओपन झाला तर बँक निफ्टी जर सेहेचाळीस हजार आठशे ते सेहेचाळीस हजार नऊशे नऊशे तीस ह्या लेवलच्या दरम्यान ओपन झाला तर बँक निफ्टीमध्ये तुम्हाला काय करायचं आहे, इथं वेट अँड वॉच करायचा आहे. कारण की हा जो काही एरिया आहे हा एरिया एक सेलरचा एरिया म्हणून आता काम करत आहे. त्यामुळं मार्केट जेवढा टाइम ह्या एरियामध्ये स्पेंड करेल तेवढा हायर साईडला आपल्याला चांगला ब्रेकआउट मिळणार आहे. त्यामुळे तुम्हाला इथं वेट अँड वॉच करायचा आहे. हायर साईडला ब्रेकआउट मिळाला तरच तुम्हाला तिथं कॉल ऑप्शनमध्ये एंट्री करायची, नाहीतर तुम्ही तिथं या लेवलला वॉच आउट करून तिथं जे काही ट्रॅपिंग आहे त्या ट्रॅपिंगपासून वाचू शकता. फक्त तुम्हाला तिथं काय करायचं आहे, ब्रेकआउट मिळाला तरच ट्रेड करायचा आहे. जर बँक निफ्टी जास्त गॅप डाऊनच ओपन झाला, डायरेक्ट बँक निफ्टी काही ग्लोबल क्लूजमुळे जर डायरेक्ट गॅप डाऊन ओपन झाला तर बँक निफ्टीसाठी सेहेचाळीस हजार चारशे हा पहिला सपोर्ट आहे, त्यानंतर सेहेचाळीस हजार तीनशे हा पहिला दुसरा सपोर्ट आहे. जर ह्या लेवलला जसं इथे बँक निफ्टीने एक पॉझिटिव्ह कॅन्डल तयार केलेली आहे तशी जर पॉझिटिव्ह कॅन्डल मार्केटमध्ये इथं तयार झाली, हॅमर तयार झाली किंवा एखादी डोजी तयार झाली किंवा एखादी bullish candle bullish marubozu type candle तयार झाली तर तुम्ही तिथं काय करू शकता, तिथं मार्केटमध्ये जो काही हाय आहे त्या हायच्या वरती कॉलमध्ये एंट्री करू शकता. त्यावेळेस तुम्ही तिथं परत बँक निफ्टी सेहेचाळीस हजार सातशे ह्या लेवलकडे येताना दिसू शकतो. तर मार्केटमध्ये जर तुम्हाला चांगला ट्रेड बघायचा असेल किंवा चांगला ट्रेड फाइंड आउट करायचा असेल तर बँक निफ्टीने फ्लॅट ओपन होणं गरजेचं आहे, ह्या ट्रेंड लाईनला ब्रेकआउट देणं गरजेचं आहे, परत ह्या ब्रेकआउट नंतर ह्या लेवलमध्ये कन्सोलिडेट करणं गरजेचं आहे आणि त्यानंतर सेहेचाळीस हजार आठशे तेहतीस ह्या लेवलच्या वरती जर ट्रेड केला किंवा सेहेचाळीस हजार आठशे तेहतीस ह्या लेवलच्या वरती पाच ते पंधरा मिनिट जरी बँक निफ्टी थांबला तर बँक निफ्टीमध्ये परत एक दीडशे ते दोनशे पॉईंटचा हायर साईडचा मूव आपल्याला बघायला मिळू शकतो. जे काही रिस्की ट्रेडर आहेत किंवा ज्या ज्यांना मार्केट सेल करायचं, बँक निफ्टीमध्ये सेल पोझिशन क्रिएट करायचे, त्यांनी सेहेचाळीस हजार तीनशे बावीस ह्या लेवलच्या खाली ॲग्रेसिव्हली जर पुट ऑप्शनमध्ये ट्रेड केला तर तुम्हाला तिथं चांगले ट्रेड बघायला मिळू शकतात. तर आता बघूया की निफ्टीमध्ये आपण कशा पद्धतीने ट्रेड करू शकतो. तर निफ्टीचं पण आजचं पॉझिटिव्ह प्राइस ॲक्शन हे पॉझिटिव्ह आहे. आजचं जे काही इंट्राडेचं प्राइस ॲक्शन आहे ते पूर्णपणे पॉझिटिव्ह आहे. जर निफ्टी उद्या फ्लॅट ओपन झाला म्हणजे निफ्टी बावीस हजार शंभर ते बावीस हजार दोनशे ह्या लेवलच्या दरम्यान ओपन झाला तर निफ्टीसाठी तुम्हाला वॉच करायला लागणारी लेवल आहे ती बावीस हजार दोनशे तेहतीस. बावीस हजार दोनशे तेहतीस ह्या लेवलच्या वरती निफ्टीमध्ये आपल्याला जो काही लाईफ टाईम हाय आहे त्या लाईफ टाईम हायपर्यंत मार्केट जाताना दिसू शकतं.
तर मार-, निफ्टीमध्ये जो काही मूव आहे तो मूव ऑलरेडी तिथं डन झालेला आहे. बँक निफ्टीमधला मूव अजून पेंडिंग आहे. त्यामुळे जर तुम्ही निफ्टीपेक्षा बँक निफ्टीमध्ये जर वॉच वॉच केला तर तुम्हाला तिथं चांगला ट्रेड बघायला मिळू शकतो. जे काही ट्रेडर्स निफ्टीमध्ये ट्रेड करतात त्यांच्यासाठी जी काही हायर साईडला जे लेवल महत्त्वाची ती बावीस हजार दोनशे तेहतीस, बावीस हजार दोनशे तेहतीसच्या वरती पहिलं टार्गेट आपल्याला बावीस हजार दोनशे ऐंशी असेल. त्यानंतर बावीस हजार तीनशे, बावीस हजार तीनशे वीस ह्या लेवलकडे निफ्टी जाताना दिसू शकतो. कारण की I T सेक्टरचे स्टॉक चांगला परफॉर्मन्स देत आहे, फार्मा सेक्टरचं जे काही कॉन्ट्रीब्युशन आहे ते पण गुड आहे. जर बँकिंग सेक्टर जर ह्यामध्ये पार्टिसिपेट झाला तर निफ्टीमध्ये आपल्याला नवलच लवकरच नवीन जो काही नवीन जो काही लाईफ टाईम आहे तो नवीन लाईफ टाईम आपल्याला बघायला मिळू शकतो. तर निफ्टीमध्ये जर तुम्ही इथं पंधरा मिनिटाच्या टाइम फ्रेमवरती जर निफ्टीला वॉच केला तर निफ्टीमध्ये ही जी काही ट्रेंड लाईन आहे ही ट्रेंड लाईन जर लोअर साईडला ब्रेक ब्रेकडाऊन दिला तर निफ्टीमध्ये आपल्याला एक शार्प फॉल बघायला मिळू शकतो. त्यावेळेस तुम्हाला बावीस हजार एकशे पन्नास या लेवलच्या खाली निफ्टीमध्ये काय करायचं आहे, पुट ऑप्शनचा विचार करायचा आहे. त्यावेळेस पहिलं टार्गेट आहे बावीस हजार शंभर, दुसरं टार्गेट आहे बावीस हजार चौऱ्याहत्तर. तर निफ्टीमध्ये जर तुम्हाला अग्रेसिव्हली पुट ऑप्शन बाय करायचं असेल तर जोपर्यंत बावीस हजार पंचावन्न ह्या लेवलच्या वरती निफ्टी ट्रेड करतोय तर तोपर्यंत तुम्हाला निफ्टीमध्ये पुट ऑप्शनचा विचार करायचा नाही. तुम्ही पुट ऑप्शनमध्ये ट्रेड केला तर छोट्या छोट्या जे काही पॉईंट आहेत त्या पॉईंटवरती तुम्हाला तिथं प्रॉफिट बुक करून बाहेर पडायचं आहे. जर बावीस हजार पंच बावीस हजार पंचावन्न ह्या लेवलच्या खाली जर निफ्टी ट्रेड करायला चालू झाला तर बावीस हजार नऊशे साठ आणि बावीस हजार सॉरी एकवीस हजार नऊशे साठ आणि एकवीस हजार नऊशे वीस ह्या लेवलकडे निफ्टी तुम्हाला ट्रेड करताना दिसू शकतो. जर निफ्टी उद्याच्या ट्रेडिंग सेशनमध्ये फ्लॅट फ्लॅट ओपन होता, गॅप अप ओपन झाला, शंभर दीडशे पॉईंट गॅप अप ओपन झाला तर निफ्टीसाठी हा जो काही एरिया आहे हा अनचार्टिकल एरिया आहे. त्यामुळे इथं जे काही हायर साईडला रेजिस्टन्स तयार होतील त्या रेजिस्टन्सला तुम्ही सेल केला तर तुम्हाला तिथं छोटा स्टॉप लॉसकडे एक चांगला ट्रेड बघायला मिळू शकतो. पण बाय ऑन डीप स्ट्रॅटेजी जर तुम्ही गॅप अप ओपनिंग नंतर जर यूज केला तर तुम्ही तिथं चांगली ट्रेड बघायला मिळू शकतात. जर बँक जर निफ्टी जर फ्लॅट किंवा फ्लॅट गॅप अप न ओपन होता गॅप डाऊन ओपन झाला तर निफ्टीसाठी वॉच करायची लेवल आहे ती बावीस हजार पंचावन्न. बावीस हजार पंचावन्न ह्या लेवलला जर गॅप डाऊन ओपनिंग नंतर जर एखादी पॉझिटिव्ह कॅन्डल तयार झाली, एखादी हॅमर कॅन्डल तयार झाली तर परत निफ्टी काय करतो करू शकतो, ह्या झोनमध्ये ट्रेड करू शकतो. त्यामुळे तुम्हाला काय करायचं आहे, पॉझिटिव्ह कॅन्डल जरी तयार झाली तर छोट्या स्टॉप लॉस सकट छोट्या टार्गेटवरती तुम्हाला कॉल ऑप्शनमध्ये ट्रेड करायचा आहे. पुट ऑप्शन कधी बाय करायचा आहे, ज्यावेळेस गॅप डाऊन ओपनिंग होईल, लोअर लो फॉर्मेशन होतील आणि नंतर एखादी रेंज तयार करून जर ती रेंज लोअर साईडला ब्रेकडाऊन झाला तरच तुम्हाला निफ्टीमध्ये काय करायचं, पुट ऑप्शन बाय करायचा आहे. तर मित्रांनो मार्केट सध्या मंथली एक्सपायरीमध्ये ट्रेड करते, त्यामुळे मंथली एक्सपायरी ही व्होलाटाईल एक्सपायरी असू शकते. उद्याचं सेशन हे महत्त्वाचं सेशन आहे. ह्या सेशनमध्ये तुम्हाला प्रीमियम डीके पण जास्त बघायला मिळेल. ऑलरेडी प्रीमियम डीके मार्केटमध्ये खूप झालेला आहे. मार्केटचे जे काही प्रीमियम आहेत ॲट the मनीचे ते पण आता खूप स्वस्त होत आहेत. त्यामुळे मार्केटमध्ये जर तुम्हाला एखादा चांगला ब्रेकआउट मिळाला किंवा ब्रेकडाऊन मिळाला तर तुम्ही ॲट the मनीच्या जे काही ऑप्शन आहे त्या ऑप्शनमध्ये चांगला पैसा कमवू शकता. त्यामुळे तुम्हाला या ज्या काही लेवल डिस्कस केल्या आहेत ह्यावरती लक्ष देणं खूप गरजेचं आहे. तर मित्रांनो हा व्हिडिओ आवडला तर व्हिडिओ लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि शेअर करा. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.